अलक आदेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथ परिवाराला मानाचा मोलाचा अलक आदेश. मित्रांनो, आज आपण आध्यात्मिक मार्गामध्ये, आध्यात्मिक प्रवासामध्ये सफल का होत नाही, असफलता हाती का येते? मग मार्गदर्शन असेल, गुरुमार्ग असेल, ज्ञान असेल, भौतिक असेल, प्रापंचिक असेल, सांसारिक असेल, नियती, निसर्ग, नियम, धर्म, कर्म, तंत्र असेल, विद्या असेल, सिद्धी असेल, मंत्र असेल, या सर्व गोष्टी पाळून समजून तरीही आपल्या हाती यश, सफलता मिळत नाही किंवा मिळाली नाही. मग आता सर्व बाबी लक्षात घेऊन, सर्व घडामोडी ध्यानी ठेवून व्यवस्थितपणे गुरुमार्गाने, भक्तीने, भावाने सर्व नियम पाळूनही असफलता हाती आहे. दैवकृपा प्राप्त झालीच नाही, मिळालीच नाही. असे का होते हे जाणून घेणार आहोत. खूप छोटेसे कारण आहे, खूप क्षुल्लक गोष्ट आहे की ज्या कारणामुळे, गोष्टीमुळे आपण दैवकृपेपासून वंचित राहत असतो. आपल्या जीवनाचा आध्यात्मिक प्रवास आपण स्वतःच खुंटवत असतो, मोडकळीस आणीत असतो. त्या अगोदर मी सर्वांना विनंती करेल, नवनाथपंथी हे एक मार्गदर्शक चॅनल आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आध्यात्मिक प्रवासाबद्दल माहिती देण्याचे कार्य केले जाते. जनजागृती हितासाठी जो प्रवास मी गुरुमार्गानंतर सुरू केला आणि शक्तिकृपेनं शक्तीच्या चरणी स्वतःला समर्पित करून, अर्पण करून, गुरुतत्वाने पुढे मार्गस्थ होऊन ज्या काही गोष्टी ज्या असाध्य होत्या किंवा आहेत त्या साध्य करून जनकार्य करण्याचा प्रयत्न करत आहे.
ज्या शक्तींची मी उपासना करतो, उपासक आहे, ज्या शक्तींचा मी साधक आहे, त्या सर्व शक्ती मला खूप प्रचंड स्वरूपात सहाय्य करून लोककार्य करण्याचे मार्गदर्शन करत असतात आणि खूप तत्काळ तातडीने संकटाचे प्रश्नांचे निवारणही करत असतात. हे सर्व माझ्या नाथबाबांच्या कृपे आशीर्वादानं होते, माझ्या पितृशक्तींच्या कृपे आशीर्वादानं होते. जे माझी देवपित्र आहेत त्या पितृशक्तींच्या कृपे आशीर्वादाने हे सर्व होत असते. मी एक जरी आहे, मी एक सेवेकरी आहे. माझे काम फक्त सेवा करणे, जे ज्ञान त्यांच्यापासून मिळते तेच तुमच्यापर्यंत पोहोचवणे. मित्रांनो, <clears throat> तंत्र मंत्र, जप तप ध्यान धारणा ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतील, पण त्याचबरोबर आपण आज एक महत्त्वाची अशी गोष्ट जाणून घेणार आहोत की जी गोष्ट तुमच्यापर्यंत आजपर्यंत कोणी सांगितली नसेल किंवा सांगितली असेल तुम्हाला समजली नसेल किंवा समोरच्याला तुम्हाला ती समजून सांगता आली नसेल. व्हिडिओ खूप सामान्य पद्धतीने बोलीभाषात बनवला जातोय. कुठले तामझाम नसते, कुठले तंत्रज्ञान, मंत्रज्ञान किंवा उपायविधान दिलेले नसते, त्यामुळे कदाचित व्हिडिओ तुम्हाला आवडणार नाही. पण मित्रांनो, तुमचे जीवन वाया जात आहेत आणि वाया गेल्याशिवाय राहणार नाही, असे होऊ नये म्हणून प्रत्येकाचे ज्ञान हे उपयोगी येत असते. न जाणे कोण कुठल्या दऱ्याखोऱ्यातून कुठली अशी एक गोष्ट तुमच्या समोर मांडेल की जी तुम्हाला समजण्यासाठी वेळ लागला असेल किंवा समजूनही तुमच्याकडून ती राहून गेली असेल. तर सर्वप्रथम माझी एक विनंती राहील, नाथपंथी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त साधकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे सर्वसामान्य ज्ञान सर्व पीडित गरजूवंत व्यक्तीपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, कार्य होईल. तर मित्रांनो, हर एक बाब, हर एक गोष्ट आजमावून बघितली. सद्गुरू गुरु यांच्या सानिध्यात राहूनही दैवकृपेसाठी अनंत अथक प्रश्न समोर येत असतानाही पण प्रयत्न केले, पण दैवकृपेपासून मात्र वंचितच राहिलात. असे काय घडले किंवा असे काय हुकले की जे करून दैवकृपा प्राप्त झालीच नाही किंवा करू शकला नाहीत. मित्रांनो, ज्याही दिवशी तुमच्यावरती सवारी येते हे तुम्हाला समजते, शरीर जोरजोरात हलायला लागते, घुमायला लागते किंवा व्यक्तीवरती संचार अनेक पद्धतीने येत असतो. त्यामुळे आपण प्रत्येक संचाराबद्दल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार नाहीत.
हवा येणं, वारं येणं हे प्रत्येकालाच माहिती आहे. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही गुरुमार्ग घेता किंवा गुरुमार्ग करून घेता त्या दिवशी कदाचित तुमचे काही निर्णय बरोबर असतील, काही निर्णय चुकलेले असतील. तुमच्यावरती शक्ती येत आहे तर तुम्ही शक्तीच्या माध्यमानं ज्ञान अर्जित करण्यासाठी ज्ञानरूपी प्रवास करायला हवा किंवा तुमचा प्रवास दोन्ही मार्गाने चालला पाहिजे. गुरुचेही पण ऐकणे खूप महत्त्वाचे असते आणि शक्तीचेही संकेत घेऊन त्यांना समजून घेऊन प्रवास करणं खूप गरजेचे असते. शक्ती अनेक पद्धतीने संकेत देत असते. तुम्ही मात्र त्या संकेताकडे दुर्लक्ष केले असेल किंवा तुम्हाला ते समजूनच नाही आले आणि पूर्ण भाव तुम्ही गुरुवरती समर्पित करून गुरुचरणीच पूर्ण श्रद्धा ठेवूनच कदाचित कार्य केले असेल. न जाणे गुरु महाराजांमागे खूप कामं असतात. गुरूंनाही अनेक शिष्यांच्या प्रश्नांच्या अडचणींचे निवारण करावे लागतात. कदाचित तुमच्या गुरु महाराजांचे तुमच्यावरती लक्ष गेले नसेल किंवा जाऊनही तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसतील. तर आपण आज असं समजू की मी स्वतः चुकीचा आहे, ना गुरु ना शक्ती, ना गुरुकडून काही राहून गेले, ना माझ्याकडून ना शक्तीकडून काही संकेत देण्याचे राहून गेले. मी स्वतः चुकीचा आहे. तर माझी चूक काय? तर सर्वात प्रथम जाणून घ्या, ज्या दिवशी तुमच्यावरती संचार, वारं, हवा यायला सुरुवात होते त्याच दिवसापासून तुमची आत्मिकता ही बदलायला सुरुवात होत असते. जर निगेटिव्हिटीचा संचार असेल तर तो तुम्ही एका जाणकार व्यक्तीकडून रिमूव्ह करून घ्यावा. मी आज फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक शक्तिरूपी संचाराबद्दलच सांगत आहे. आणि ज्यावेळेस संचार हा शक्तिरूपी असतो, संचार हा पूर्ण शुद्ध असतो, सात्विक दैव कृपेचा असतो, त्या दिवशी तुमचे आत्मबल वाढवण्याची गरज असते. शक्तीला, शक्तीच्या कृपे आशीर्वादाला, शक्तीच्या जो प्रवाह आहे त्या प्रवाहाला स्वतःच्या शरीरात सामावून घेऊन आत्मिकता बदलणं खूप गरजेचे आहे. तुमच्या आजूबाजूला भौतिक, नैतिक आणि सामाजिक, प्रापंचिक ह्या सर्व ज्या भौतिक उपलब्धी आहेत त्यांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. जो व्यक्ती हे समजतो त्याच व्यक्तीला शक्तिकृपा प्राप्त होते. अन्यथा तुम्ही कितीही मंत्र, तंत्र, यंत्र कुठल्याही गोष्टी केल्या तुम्हाला शक्तिकृपा प्राप्त होणार नाही. मंत्र, तंत्र, यंत्राने एक कला तुम्ही प्राप्त करू शकता.
दीर्घकाळ टिकणारी अशी कृपा जर प्राप्त करायची असेल तर तुमचे आत्मबल वाढवणे खूप गरजेचे आहे. आत्मिक ज्ञान घेण्याची गरज आहे. ज्या व्यक्तीकडे आत्मिक ज्ञान येते तोच व्यक्ती दैवकृपा प्राप्त करून घेऊ शकतो. आत्मिक ज्ञान मिळाल्यानंतर त्या मार्गावरती मार्ग अंमलात आणणे किंवा त्या मार्गावरती चालून जे ज्ञान आहे ते समाजापर्यंत पोहोचवणेही गरजेचे आहे. तुम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून समाजाशी अटॅच राहणं खूप गरजेचे आहे. समाजाच्या संपर्कातच राहून ह्या सर्व गोष्टी करणं खूप गरजेचे आहे. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.